नम्र आवाहन करण्यात येते की कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर यांनी नारायणगाव येथे अवास्तव दराने स्वहितासाठी अतिशय चुकीच्या पद्धतीने 10 एकर जमीन खरेदी केली आहे. शेतकऱ्यांच्या घामाच्या सुमारे 30 कोटी रुपयाची उधळपट्टी करणाऱ्या भ्रष्टाचारी व गैरकारभार करणाऱ्या मुजोर सभापती आणि त्यांना साथ देणाऱ्या संचालकांच्या विरोधात शेतकऱ्यांचा भव्य
सर्वांना विनंती आहे की सर्वांनी शिस्तीचं पालन करायचं आहे. हा शेतकऱ्यांचा मोर्चा आहे आणि खऱ्या अर्थानं आज या मोर्चामध्ये जे जे शेतकरी मंडळी सामील झालेले आहेत, सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी सहर्ष स्वागत. खरं पाहिलं तर आपल्या सर्वांच्या हक्काच्या, न्याय हक्कासाठी, हक्काची खरं तर आपण सर्वजण शेतकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपल्या सर्वांना माहित आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी शिस्तीचं पालन करायचं आहे. आपण सर्वजण शेतकरी हे हाडाचे शेतकरी आहे, त्यामुळं लाईन आणि फणामध्ये कसं चालायचं, नांगर दोरीमध्ये कसं हाकायचा हे आपल्या सर्वांना माहित आहे. त्याच पद्धतीने आज या ठिकाणी आपण सर्वांनी शिस्तीचं पालन करायचं आहे आणि आपला हा चाललेला धडक मोर्चा आपण सर्वांनी या आक्रोश मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे. या जुन्नर तालुक्यातील पश्चिम पट्टा असेल, पूर्व पट्टा असेल, उत्तर, दक्षिण, मध्य सर्व विभागातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहेत. आपला थेट मोर्चा बाजार समितीच्या कारभारामध्ये जो झालेला गैरकारभार आहे त्याचे खरे करून त्यासाठी या ठिकाणी सर्व हाडाच्या शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा या ठिकाणी बाजार समितीच्या दिशेने या ठिकाणी चालू आहे.
आज जुन्नर तालुका ओळख म्हणून सर्व शेतकरी वर्गाची ओळख आहे. जुन्नर तालुक्याला खरं तर शेतकरी म्हणून ओळखलं जातं आणि या तालुक्याची ओळख पुसण्याचं काम या तालुक्यामध्ये होतंय. म्हणून की काय
करणाऱ्या भ्रष्टाचारी व गैरकारभार करणाऱ्या मुजोर सभापती आणि त्यांना साथ देणाऱ्या संचालकांच्या विरोधात शेतकऱ्यांचा भव्य निषेध मोर्चा. चलो जुन्नर, चलो जुन्नर, चलो जुन्नर. गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट.